माझं नाव मोहन सातपुते आहे. युवा ग्रामीण विकास संस्था, आरोग्य प्रतिबंध विभाग, गोकुळ शिरगाव आणि कागल एम I D C येथील कंपनी कामगार, स्थलांतरित कामगारांसाठी एच आय व्ही एड्स, गुप्तरोग, क्षयरोग जनजागृती कार्यक्रमाकडे प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करतो. म्हणजे दोन हजार बारापासून युवा ग्रामीण विकास संस्था हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गोकुळ शिरगाव आणि खडकवासला एम I D सीच्या कामगारांसाठी कार्यरत आहे आणि या माध्यमातून सर्व प्रकारचे असंघटित कामगार जे आहेत त्या स्थलांतरित कामगारांना आपण आरोग्यसेवेच्या माध्यमातून एच आय व्हीविषयी मार्गदर्शन, गुप्तरोगा मार्गदर्शन, क्षयरोगाविषयी मार्गदर्शन, कावीळीविषयी मार्गदर्शन, शासनाच्या ज्या त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनाविषयी मार्गदर्शन करण्याचं काम करतो आणि आरोग्य शिबिरामधून त्यांची ऐच्छिक एच आय व्ही तपासणी होते, सिफिलिसची तपासणी होते आणि या माध्यमातून जे काही पॉझिटिव्ह सापडतील त्या लोकांनासुद्धा जगण्याचा अधिकार, जगण्याचं बळ आणि त्यांना माणुसकी देण्याचं काम, सन्मानाच्या मार्गावर नेण्याचं काम युवा ग्रामीण विकास संस्थेचे सर्व कर्मचारी करतात. या कामामधून एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि हे काम करत असताना आम्ही हा एच आय व्ही एड्स या फील्डमध्ये काम करत असताना जिभेवर गोड साखर ठेवतो, डोक्यावर बर्फ ठेवतो, हृदयात प्रेम ठेवतो आणि या माध्यमातून सर्व प्रकारचे कामगार आपल्याला भेटत असतात आणि त्यांचं दुःख हलक्याचं हलकं केल्याचं एक समाधान आपल्याला मिळते. दोन हजार बारापासून जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण पथक शिप्याच्या दीपा शिपूरकर मॅडम, जिल्हा पर्यवेक्षक निरंजन देशपांडे सर, महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी यांचेही आम्हाला मोलाचं सहकार्य मिळतं. त्याच पद्धतीनं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या काही अशासकीय सामाजिक संस्था एच आय व्ही एड्सवर काम करतात त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला एक जगण्याचं आणि काम करण्याचं बळ मिळतं. त्याच पद्धतीनं एच आय व्ही पॉझिटिव्ह लोकं जे आपल्याकडे सापडतात किंवा येतात या लोकांनासुद्धा आपण त्यांच्या त्यांच्या कौशल्यानुसार रोजगाराकडे कसं त्यांना रोजगार भेटेल यासाठी सुद्धा कंपनी होल्डर जे आहेत, स्टेक होल्डर्स आहेत यांच्या माध्यमातून त्यांना आम्ही काय सांगतो की ह्या लोकांनासुद्धा काम करण्याची संधी द्या. आणि मग अशा पद्धतीनं सुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट की एच आय व्ही संसर्गित लोकांचे विवाहसुद्धा लावण्यासाठी दुसऱ्या एन जी ओकडे आम्ही त्या लोकांना रेफर करत असतो. आणि हे काम उत्कृष्ट आणि सर्व समाजभिजक असल्यामुळं, संवेदनीकरण असल्यामुळं आम्हाला हे काम करताना, आमच्या टीमला काम करताना खूपच समाधान भेटतं. Thank you.
कामावर येत होतो, पण स सरांचा आणि सरांचं चांगलं सहकार्य असल्यामुळं, म्हणजे माझी बी एची परीक्षा कागलला होती आणि माझा पेपर दुपारी होता. सांगण्यासारखी गोष्ट.
वर्षापासून ठरवलं की मॅकच्या वर्धापन दिनाला ब्लड डोनेशन कॅम्प घ्यायचा. म्हणजे मॅक.
माझे नाव प्रियांका शिरीष करंगळे आहे. मी या संस्थेमध्ये ओ आर डब्ल्यू या पदावर कार्यरत आहे. माझी व माझे केअर लीडर यांची गोकुळ शिरगाव ही साथ आहे. मला या संस्थेमध्ये समाजकार्याची आवड असल्यामुळे मी या संस्थेमध्ये कार्यरत आहे.
माझे नाव प्रतिभा सुरेश जाधव आहे. मी युवा ग्रामीण विकास संस्थेमध्ये इमिनी ह्या पदावर कार्यरत आहे. हे काम फार समाधानकारक असल्यामुळे मला हे काम करताना समाधान वाटते.
परत राहिलं.